नमस्कार, News Time Tapi मध्ये आपले स्वागत. महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातून ही मोठी आणि गंभीर बातमी. नोव्हेंबर 2025च्या अवकाळी पावसात पिके उद्ध्वस्त झाली, पंचनामे झाली, कागदपत्रे पूर्ण झाली, तरीही तेलखेडी गावातील शेतकऱ्यांना एक रुपयाही मिळालेला नाही. आज युवा क्रांती नंदुरबारच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ आणि शेतकरी थेट धडगाव तहसील कार्यालयात दाखल झाले आणि प्रशासनाला थेट जाब विचारण्यात आला. सर्वात गंभीर आरोप असा की सरसकट पंचनामे असूनही तेलखेडी गावाला जाणीवपूर्वक बाधित यादी बाहेर ठेवण्यात आले. युवा क्रांतीने हा प्रकार दुजाभाव, प्रशासकीय दुर्लक्ष आणि अपयश असल्याचा आरोप केला. संघटनेने प्रशासनाला दिला हा 2 दिवसाचा अंतिम अल्टिमेटम. न्याय नाही, भरपाई नाही तर शहादा धडगाव मुख्य रस्त्यावर रस्ता रोको आंदोलनाचा इशारा. Suhas Wadvi, News Time Tapi.
आज दिनांक 5 जानेवारी 2026. आम्ही मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यात जे अवकाळी पाऊस तेलखेडी या गावात नुकसान भरपाईसाठी आम्ही पंचनामे करूनसुद्धा आमचं जे संबंधित डिपार्टमेंट आहे त्यांनी आमचं पंचनामे करूनसुद्धा आमचं तेलखेडी या गावाचं दखल घेतली नाही. आम्ही वारंवार या तेलखेडी गावासाठी पाठपुरावे केले. संबंधित जो डिपार्टमेंट आहे, त्रिस्तरीय समिती, ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांच्या संबंधित डिपार्टमेंटने आमचा पाठपुरावा केला नाही आणि जो बाधित क्षेत्र आहे, तेलखेडी या गावाचं बाधित क्षेत्र जो टाकण्यात आला, टाकायला पाहिजे होता, तो टाकला नाही. त्यामुळं तेलखेडी गाव हा आम्हाला वंचित म्हणून दिसून आला. आम्ही तहसील ऑफिसमध्ये फेरी मारून आम्ही चौकशी केला असता आमचं तेलखेडी या गावाचं नाव संबंधित बाधित क्षेत्रामध्ये इतर गावाप्रमाणे देण्यात यायला पाहिजे होतं, पण ते दिलं गेलं नाही. त्यासाठी आम्ही आज 5 जानेवारी 2026ला आम्ही तहसील ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलं की आम्हाला पण बाकी गावात जसं नुकसान भरपाई ज्या निकषाप्रमाणे भेटायला पाहिजे होतं ते भेटलं नाही. त्यासाठी आम्ही आज तहसील साहेबांना निवेदनद्वारे तक्रार केली आहे की बाकी गावाप्रमाणे आम्हाला पण पंचनामे करून त्याची नुकसान भरपाई भेटावी अशी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. निवेदनमध्ये असं म्हणण्यात आलं आहे की 2 दिवसात जर आमचा पाठपुरावा नाही केला तर पुढच्या 2 दिवसात शहादा ते धडगाव रस्त्यावर सर्व शेतकरी बांधव रस्ता रोको आंदोलन करतील, एवढी आम्ही विनंती त्या निवेदनाद्वारे केली आहे.